लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
कळवण तालुक्यातील अभोणा पोलीस स्टेशनच्या हद्दीत देवळी कराड या गावी महाशिवरात्री निमित्ताने मोठी यात्रा भरली होती. या यात्रेत भाविकांबरोबरच जुगार खेळणारेही मोठ्या प्रमाणात दाखल झाले होते. या ठिकाणी अनेक प्रकारचे जुगार स्टॉल लावून खेळले जात होते, पण याची माहिती अभोणा पोलिसांना नव्हती, कारण त्या ठिकाणी येथील बीटचे पोलीस खांडवी व पवार उपस्थित असून देखील त्यांनीही या जुगाराकडे कानाडोळा केलेला दिसत होता.
20 रुपये तो वाया घालली.
20ला 20 आले. दे इकडे नोट, दुसरी दे रे.
बदामावर टाकणार आता लगेच. आई गुडगुड इकडे इकडे अजून काय नाही एक मला आहे गुडगुडीत दे जमत होत.
आला रे, आला आला.
हा, ते नाही डॉक्टरच ठेवला होता प्रेम माहिती रे ते.
एवढं आहे ना पैसे.
हे काय माझ्याकडे पैसे टाकतो ना.
बीजेपी लाव, बीजेपी.
दाखव, 10 रुपये दाखव मला. BJP BJP.
चौकट नाही, प्लस लाव. चौकट आणि प्लस. हा, ती बिडी पडी गई माने.
तसेच अभोणा पोलीस प्रभारी व उपप्रभारी या असल्या जुगारांवर कारवाई करण्याऐवजी कानाडोळा करताना दिसतात आणि अभोणा, कनाशी, जयदर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अवैध दारूचे धंदे, मटका, वाळू तस्करी मोठ्या प्रमाणात सुरू असून याला आशीर्वाद कोणाचा हे देखील माननीय पोलीस अधीक्षक साहेबांनी शोधून काढावे व योग्य ती कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज ब्युरो, अभोणा.